महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
भीम टायगर सेना विद्यार्थी तालुका अध्यक्ष सुगत भैया एंगडे यांचा जन्मदिवस साजरा. पंचशील मित्र मंडळ धानोरा यांच्या वतीने सुगत भैया एंगडे यांचा जन्मदिवस साजरा करण्यात आला. मनमिळाऊ, शांत व संयमी स्वभाव, आंबेडकरी चळवळीत सदैव तत्पर तर सुखादुखात धावून जाणारे सुगत भैया एंगडे यांचा जन्मदिवस पंचशील मित्र मंडळ यांच्या वतीने साजरा करण्यात आला. सुगत भैया यांना जन्मदिनाच्या शुभेच्छा देण्यासाठी संपादक नागराज एंगडे, सुबोध मस्के, सुमेध मस्के, अरुण मस्के, रामचंद्र एंगडे, राजू हनुमंते, नामदेव एंगडे, विक्रम मस्के, प्रशांत एंगडे, आकाश मस्के, अजय मस्के, अनिरुद्ध कीर्तने, रामप्रसाद मस्के, नीरज मस्के, लकी मस्के यांच्यासह शेकडो पंचशील मित्र मंडळाचे सदस्य उपस्थित होते. सुगत भैया यांनी सर्वांचे आभार मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.